ए आई, अगं काय पावसा पाण्याचा चिखला पाण्याचा करायला इकडं
आ अरे का रे बघ पी मरणाचा तण इथं आलाय. आणि काय घरी घरीच करता रा तुम्ही? मला ना करमत आता रात्री पाऊस पडलाय, मग बघ बरं रात्री पाऊस पडला का ना नाही पडला का एवढं तण आलंय.
लय
रानात येऊन माणूस काडी मुडी उपटीत बसत आहे करताय.
माळव तर लयच भारी आणलं वा सासू सुना उगा जोरात दिसायला लप लप करायला दिसतं माळव.
हो बघा हिरवगार आलंय उग.
आणि सुनबाईनं बरं मनावर घेतलं तुझ्यासोबत यायचं.
हा असा असं आलं की नटू येत आहे.
माय मला काय उल्हास आहे वा? ह्यांनी आणलाय मला.
मी लावलंय पुन्हा मी लावलंय आहे का माहिती उगा नाही मी
हट रे,
तुम्हीच लावलंय वा माय.
लावल्यावर पुन्हा नटू येत आहे, माळव्यात बसू वाटत आहे असं.
मी कुठं म्हणायले मी लावलंय, तुम्हीच लावलंय.
लयच भारी आलंय सगळं इकडं.
हा
मेथी आली, शेपू आलाय, कांदा हाय, कोथिंबीर,
म्हणूनच म्हणलं मग एवढं आला
हे तरी.
वांगे, गवार, हट रे, सगळं माळव दिसायला वा.
हिरवागार दिसायला म्हणून बसू वाटायला तुम्हाला. वा वा माळवा दिसायला कुणा लावलाय? मी लावलाय मी.
आणि पाऊस नसता तर काय केलं असतं, वाळून गेलं असतं की.
हा आग पाणी दिलं असतं, पाणी दिलं असतं पाणी.
तर पाणी आहे हिरीला तर हा का पाणीला सांगायला.
आणि पाऊस तर पडतच असतोय पावसाळा हाया चार दिवस
अगं पण आला असता कधी बी पावसा पाण्यात कसा चिकचिक झालंय,
बारा महिन्याचा उन्हाळा असतोय पप्पा, दोन दिवसाचा पावसाळा असतोय हे का माहिती.
सगळी चिकचिक झाली रानात का आला तुम्ही?
हा आम्हाला ना मला नाही बाबा करमत. मी हक रानात आले माळव्यात म्हणलं मग आल्याला बारीक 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 तण उपटून घेते, मला करमत नाही रे बाबा.
आणि तुझ्या सुनबाईनं बरं मनावर घेतलं यायचं.
मला कुठं उल्हास आहे माहिती चिकचिकीत येऊन बसायचा, मला येऊ वाटत नाही.
तिला नाही उलास, तिला तिला बळच आणावं लागतंय.
हा लयच भारी आलं माळव तर म्हणलं येणार ना, एवढं पाऊस नाही आधीच काय नाही.
हा उलास नाही तिला येत नसतंय, लावल्यावर येतच.
इकडं शिपू बी उगवलाय हो, काय शिपू आलाय उगं.
हा लय आलाय की.
मेथी झाला आता येते आज पाच सहा दिवसात खायला पण येते मेथी.
हो हो येतेच.
तवर शेंगा येते आता, वांगे मिरच्या, तिकडं मिरच्या बी लय भारी आल्यात की.
हा दादा इकडे बाळा, त्याच्याकडे जाऊ नको त्या मेथीकडे बाळा. सगळं चांगलं आलंय लावल्यावर काय बी येतं रान आहे की काळा आहे की हाताला धरून काढते का बाहेर?
कांद्याचं तर रोप एवढं मोठं आलंय आता, किती कुठं लावणार आहे तेवढं कांद्याचं रोप?
कवा नाही कवा लावणारच असतंय, कवा नाही कवा देणारच असते काळा माय. हाय का माहिती?
हा तेवढं आहे, तेवढं आहे,
माय हाय जमीन म्हणजे माय हाय ही. तुम्हाला नगा वाटायला पाऊस नाही पाऊस नाही म्हणलं लावून तरी बघा मग कळत असत या.
तेवढं आहे. नाही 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 लय जोरात आलं माळवा आईचं. काय कर
आणि आता आला आलाय तवा नटायले तर आता.
काय करतो आता मी चाललोय जरा आंबाजोगाईला येतो जाऊन.
बरं बरं आला का चक्कर अजून फेरा आला का तुम्हाला अजून?
हा काय कर, पुन्हा डबा घेऊन ये इकडंच रानात, आपलं रानात खातो मी थोड्या वेळानं येतो.
हा आता आंबा जोगाने यायचं कवा डबा खायचा कवा?
आलो आलो लगेच म्हणलं कुठं गेल्या की सासू सुना, मी आलो घाबरून म्हणलं कुठं रानात फिरायला का कुठं गेले की म्हणलं सासू सुना.
निघाला आंबा जोगायलाच निघाला आता. लय सभात जाऊ वाटत आहे तेवढ्याच बैठकीत लय रंगत आहे मन.
आलो लगेच चक्कर मारायचो आई, तुम्ही घरी जाऊ देतो तर वापस फक्त
हा चक्कर मारायचं लागते याला.
तुम्हाला इथं डबा आणून द्यायचा आहे?
हा घेऊन चिकन नाही तिकडच्या रानात बसतो ना बैलगाडीत आपल्या.
चिखलात बसायचंय का असल्या इथं? कुठं तिकडच्या रानात पाणी पाणी आहे तिकडं बी.
आणि त्याला दहा बारा म्हणते हे सऱ्या मोड बर का की पाणी सासराय म्हणते, शंभर बऱ्या सांगितलंय त्याला मी.
किती पाणी साचायलंय बघा बरं.
हा, ते ऐकत आहे का बक्के? ही नरड काढून दिला असतं ते पाणी कशाला सासरं असतं?
किती बी बरं ह्याला बोला, किती बी सांगा, आज कुठं बिजापूरला जायचं, आज कुठं आंब्याला जायचं, कुठं जायचं, मुंबईला जायचं, असलंच आहे रोजचं त्याची चाल बेकार.
करू करू हळूहळू हळूहळू करू.
कुठवर बोलावं आणि कुठवर नाही माय.
करू करू सगळं करू.
करू करूच म्हणताय नुसता आयता आलेलाच नुसता नटतो या माणसाला केल्यावरच.
आणतो बाई, काय करतो मी येतो जाऊन आता. तेवढं या आपला उरकून डबा घेऊन या पुन्हा रानात, मी आलोच लगेच.
जा सभात जाता सभात काय आणताव की म- अमरावती मिळवून मिळवून आणताव काय
तुमच्या तुमच्या पानाला चुना लावूस तर तर आलो वापस लगेच.
नंतर म्हणलं जाऊन सभात बसून काय घेऊन येतोय की काय नाही की.
हा चला का हे कड कडबी घ्या जरा, सगळं खरडून घ्या जरा कडीच. दादाला असा मोकळ सुन सगळ्या डावामध्ये लोळल दादा ही.
जावा जावा. हो काय काम असन.
दिल्लीत जाईल परिक्रमाच येईल, दिल्लीत जाऊन येईल परिक्रमाच येईल. कधी म्हणणार नाही की आई वस्तू ही आणली खायची, अगर इधर केळ, अगर काय सेप, अगर मी हक पिले हा इथं मी पिल्याला आणलाय कवाच नाही. त्याला घे, त्याला घे दादा तिकडे.